माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की धबधबे असतील, धरणचा परिसर असेल, नद्यांचा परिसर असेल, ओढ्या नाल्यांचा परिसर असेल किंवा डोंगर दऱ्यात फिरण्याच्या करता काही जणांना पावसात भिजण्याचा एक आनंद घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, जीवनाचा आनंद लुटण्याचा प्रयत्न असतो. जरूर जीवनाचा आनंद लुटा, पण स्वतःचा जीव सांभाळून, अशी मी शासनाच्या वतीनं पालकमंत्री या नात्याने देखील विनंती करतो. आणि रविवारी कुंडमळा ह्या परिसरामध्ये ज्या 4 निष्पाप माझ्या नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्या आधी त्या विमान अपघातामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला, त्या सर्व मान्यवरांचा 274 लोकांना सगळे मिळून, म्हणजे हॉस्टेलचे वगैरे मुलं आणि बाकीचे नागरिक धरून, तर त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की हा मोठा दुःखाचा डोंगर सहन करण्याची ताकद त्या कुटुंबियातल्या बाकीच्या सहकाऱ्यांना देवोत, मृतांना चिरशांती मिळो अशा प्रकार, त्यांच्या आत्म्यांना चिरशांती मिळो अशा प्रकारची प्रार्थना देखील मी सुरुवातीलाच करतो.